अवसरे आणि कार्याध्यक्ष
Sale tax officer sale tax officer Nandkumar Palande आपण या ठिकाणी उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत.
Vitthal दादा कुठे बसले आहात? विठ्ठलदादा Pawar, विठ्ठलदादा, गणेशजी जामदार,
तुम्ही का त्याच्या मागे लागला? त्याचं काय उरकायचं का तुम्हाला आता?
Sale tax officer Nandkumarji P Palande आपण उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र केंदूरची पूर्ण टीम मिनीनाथजी सांगोळे, माननीय शरदजी पऱ्हाड, श्रीमती शिल्पा सोनवणे मॅडम आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत.
प्रतीक्षा ढमढेरे रेड काश्यूम मॅट जवळ यायचे. छाया खेडकर पिंपरी ब्ल्यू काश्यूम एकदम पुढच्या लढतीसाठी तयार आले. सिद्धी शिंदे केंदूर रेड काश्यूम आणि सिद्धी गव्हाणे डिंग्रजवाडी ब्ल्यू काश्यूम तयार राहा. त्यानंतर अठ्ठेचाळीस किलो मुली, त्यानंतर बासष्ट अडुसष्ट दोन दोन कुस्त्या होतील. तात्या अठ्ठेचाळीस सेमी फायनल तयार राहा. Tanaya Argade Vadbudruk red costume, Dnyaneshwari Khaire Shikrapur blue costume, Shivani Gawade Pimple Dhamal red costume, Ishika Bagchaure Alegaon blue costume तयार राहा.
ग्रामपंचायत सदस्य मंगेशजी भालेकर उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. पैलवान सुनील अण्णा होळकर माजी सरपंच जातेगाव बुद्रुक, पैलवान अनिल भाऊ होळकर तंटामुक्ती अध्यक्ष जातेगाव बुद्रुक, मनपूर्वक स्वागत. सुदामदादा पराड आपलंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, ग्रामपंचायत सदस्य.
महिलाही आल्यात, माता भगिनी, त्यांचंही स्वागत आहे. प्रवेशद्वारावरची मंडळी बसा गॅलरीत. प्रवेशद्वारावर उभं राहण्याचा आनंदच वेगळा असतो. या बसा आता. ते दादा गॅलरीत बसा की खालीच बसल्यात? गॅलरीत बसा, त्यांना उठवा दादांना, त्या गॅलरीत बसवा. चला कुस्ती करा पैलवान. बासष्ट तयार मुलींच्या झाल्याबरोबर बासष्टची एक कुस्ती बाकी आहे. नंतर अडुसष्ट, चौऱ्याहत्तर, एकोणऐंशी दोन दोन कुस्त्या होतील, याची नोंद घ्या.
प्रतीक्षा ढमढेरे, ऐका, प्रतीक्षा ढमढेरे बजरंग बलीच्या तिथे या. सज्जना एकदम रेड कशो. चालू कुस्तीनंतर आपली लगेच कुस्ती. आणि छाया खेडकर, वेळ घालवू नका, एकदम आपली लढतात यानंतर आहे.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं वाबगाव ग्रामपंचायतचे सदस्य अमोलजी कराळे पाटील उपस्थित आहात, मनपूर्वक स्वागत.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित राहिलेले कुस्तीवरती अतिशय प्रेम करणारे आमचे सुतार साहेब, आपण या कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित राहिलात, आपलं मनापासून स्वागत. त्याचबरोबर कॉन्स्टेबल सन्माननीय खत्री साहेब, आपणही उपस्थित राहिलात, आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत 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 स्वागत.
व्यंकटेश कृपा कारखान्याचे अधिकारी सतीशजी डेरे साहेब आपण उपस्थित झालात. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक स्वागत, स्थानापन्न व्हावं.
अठ्ठेचाळीस मुलींच्या दोन झाल्यानंतर दोन दोन कुस्त्या होणार आहेत. मुलींची एका बाजूला राहील अठ्ठेचाळीस, बासष्ट, अडुसष्ट एका बाजूला राहील, अडुसष्ट, चौऱ्याहत्तर, एकोणऐंशी अशा दोन दोन कुस्त्या होणार आहेत. ओपनचीच फक्त एक एक कुस्ती होईल.
हिरामनजी साकोरे, के के साकोरे, गोविंद साकोरे,
ओ क्या बात है, बहुत बढ़िया.
उद्योजक विश्वास नाना पराड मनपूर्वक स्वागत.
चार दोन, लाल चार निळा दोन असा गुणफलक आहे. पवन बेंद्रेनं पहा ना हे किती आपल्याला सॉफ्टवेअर आणलं आपल्याच आंबडेगावचे सुपुत्र शिरूर. नॅशनल, पंजाब, हरियाणा, दिल्लीपर्यंत ह्या पोरगा गेला सॉफ्टवेअर घेऊन. पवन बेंद्रेचं कौतुक आहे.
गणेशजी पऱ्हाड आपलंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
सहा चार. काय कुस्ती चालली पाहणं, म्हणून प्रत्येक कुस्ती तोला मोलाची तुल्यबळ मल्लांची लढत, एक बेहतरीन शानदार लढत. शबास चेतन,
शामराव भगत, देवानंदजी ताठे या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
शबास सागर. चेतन पवार शिरूर आणि सागर गव्हाणे निमगाव.
पुरींला बोलवा.
चला पटकन प्रतीक्षा डवंडेरे या लवकर. प्रतीक्षा मॅट जवळ या बाळा. छाया खेडकर ब्लू कॉस्ट्युम आणि सागर गव्हाणे निमगाव हे पैलवान सेमीफायनलला प्रवेश. महिला ओपन चला रेफरी द्या. चला साईनाथ बोंडवे, साईनाथ बोंडवे चला.
चला रेफरी लवकर चला.